साहेब आंतरजिल्हा बदलीच प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली कधीपर्यंत येतील पवित्र पवित्र वर पवित्र पोर्टल मी ताबडतोबच द्यायला सांगितल्या होत्या असणार नाही अजून काही जाहिरात आलेली नाही विद्यार्थी संघटना ज्या त्या आता आक्रमक झाल्याचं दिसतंय अजूनही होऊन सात आठ महिन्याचा कालावधी उलटला तरी अजून जाहिरात आलेल्या नाही ज्या दिवशी जिल्हा परिषदेची प्रक्रिया पूर्ण झाली त्याच दिवशी जाहिराती काढा असं मी सांगितलेलं आहे मी आज पुन्हा चेक करतो कारण मध्यंतरी सुट्ट्या होत्या त्याच्यामुळे कदाचित उशीर झाला असेल परंतु जिल्हा परिषदेला ताबडतोब जाहिराती द्यायला सांगण्यात आली आंतरजिल्हा बदलीमुळे कुठेतरी शिक्षक पंधरा दिवसाचा कालावधी लागेल त्यांना ज्या त्या शो जिल्ह्यामध्ये जाण्यासाठी किंवा आवडत्या जिल्ह्यामध्ये जाण्यासाठी त्यामुळे कुठेतरी वेळ लागेल नाही नाही असं नसतं ते नंतर त्यांना पाठवता येत्या ना त्या पद मोकळी आहेत त्यांना जाहिरातीमध्ये यायला लागतं मग मुलांना चॉईस द्यायला लागतो की कुठल्या पदावर कुठे जायचं ते तो चॉईस मुलांना मिळेल या आठवड्यात जाहिराती येतील शंभर टक्के